नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य सरकारच्या भूसंपादन अधिसूचनेवरून विधान परिषदेत प्रचंड गदारोळ, कामकाज वारंवार तहकूब. भूसंपादनासंदर्भात केंद्राच्या नव्या अध्यादेशानुसार राज्याला नवी अधिसूचना आणावी लागेल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत स्पष्टीकरण. मुंबईच्या विकासासाठी कालबद्ध कार्यक्रम, परवडणाऱ्या गृहनिर्माणावर नव्या धोरणात भर, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. राज्यातल्या सर्व विभागांचा समतोल विकास करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्याची वित्तमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. पर्यावरणाचं रक्षण करून देशाच्या विकासाला गती देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडची भारतावर दोन विरुद्ध एक गोलनं मात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. भूसंपादनासंदर्भात राज्य शासनानं अध्यादेश काढला नसून अधिसूचना काढली, मात्र तीही आता अंमलात येऊ शकत नाही. नव्या अध्यादेशानंतर नवी अधिसूचना आणावी लागेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. केंद्र सरकारच्या भूसंपादन कायद्यासंदर्भातल्या वटहुकुमाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेवरून विधान परिषदेत प्रचंड गदारोळ झाला. यामुळे सभागृहाचं कामकाज सात वेळा तहकूब झाल्यानंतर अखेर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं.
शेतकरी विरोधी अधिसूचना काढत असताना, सभागृह चालू असताना, अधिवेशन चालू असताना या संदर्भामध्ये सभागृहामध्ये व्यापक चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. देशभरातल्या शेतकऱ्यांचा या संदर्भामध्ये एक प्रचंड प्रमाणावरती विरोध असताना राज्य सरकार रात्रीच्या काळोखामध्ये अधिसूचना काढण्याची का घाई करताय याबद्दलचं स्पष्टीकरण आम्ही सभागृहामध्ये त्यांच्याकडे मागण्याचा प्रयत्न केला. सरकारकडून या संदर्भामध्ये काही उत्तर येत नाही. आमची हीच भूमिका आणि आमची हीच मागणी आहे की राज्य सरकारने ही अधिसूचना तातडीने मागे घ्यावी आणि या भूसंपादनाच्या कायद्या बाबतीमध्ये या सरकारची सुद्धा काय भूमिका आहे या संदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा व्हावी.
तो दोन्ही सदनांमध्ये या भूमी अधिग्रहण कायद्याच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली पाहिजे आणि ज्या कलमं शेतकरी विरोधी आहेत ती बदलली गेली पाहिजेत, या संदर्भात शिवसेनेचा आग्रह आहे.
काँग्रेसचे माणिकराव ठाकरे आणि शेकापचे जयंत पाटील यांनीही या मुद्द्यावरून सरकारवर टीका करत चर्चेची मागणी केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सरकारची चर्चेची तयारी असल्याचं सांगितलं. यावर हा विषय गंभीर असून सरकारनं काढलेली अधिसूचना तपासून सर्व गटनेत्यांशी एकत्रित चर्चा करू असं उपसभापती वसंत डावखरे यांनी सांगितलं आणि या संदर्भातला स्थगन प्रस्ताव फेटाळला. राज्यातल्या सर्व विभागांचा समतोल विकास करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. दोन हजार अकरा बारा पासून वैधानिक विकास महामंडळांना सरकारनं निधी दिलेला नाही, मात्र यापुढे या महामंडळांसाठी निधीची तरतूद केली जाईल असंही मुनगंटीवार म्हणाले. मुंबई शहराचा कालबद्ध विकास करण्याचं आश्वासन देत मुंबईच्या विकासाबाबतचे निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत जाहीर केले. मुंबईच्या समस्यांवरच्या चर्चेच्या प्रस्तावाला ते उत्तर देत होते. सध्या चर्चेत असलेल्या मुंबईच्या नव्या विकास प्रारूप आराखड्यासंदर्भात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येणार असून ही समिती विधिमंडळाचं अधिवेशन संपण्याच्या आत प्राथमिक अहवाल सादर करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नव्या गृहनिर्माण धोरणाचा प्रारूप आराखडा तयार झाला असून मे महिन्यापर्यंत त्याला अंतिम स्वरूप देण्यात येईल. या आराखड्यात परवडणाऱ्या गृहनिर्माणावर भर असेल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मोडकळीला आलेल्या इमारतीतले भाडेकरू तीन वर्ष घराबाहेर असतील तर त्या इमारतींचा विकास म्हाडा पुन्हा स्वतःकडे घेईल असं ते म्हणाले. धारावी विकास आराखड्याला एक महिन्यात मान्यता देऊ. महानगरपालिकेच्या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरं देण्याची घोषणा त्यांनी केली. मुंबई पालिकेपासून याचा प्रारंभ करण्यात येणार आहे. नवी मुंबईत दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर क्षेत्रात नवीन विकास आराखडा तयार करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मानीव अभिहस्तांतरणाबाबतचा निर्णय पुढल्या दोन महिन्यात करणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधानसभेत आज तीन विधेयकं संमत करण्यात आली. मुंबई शहरातल्या शासनाची मान्यता नसलेल्या प्राथमिक मराठी शाळांना अनुदान देण्याबाबत हे सरकार सकारात्मक आहे असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. माजी दिवंगत सदस्य सा रे पाटील यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव आज सदनानं संमत केला. विकास आणि पर्यावरण रक्षणाची सांगड घालण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर दिला आहे. नवी दिल्लीत राज्यांच्या पर्यावरण मंत्र्यांच्या परिषदेत ते आज बोलत होते. भूसंपादन विधेयकामुळे आदिवासी आणि वनजमिनीला कोणताही धोका नाही, मात्र या संदर्भात अपप्रचार केला जात असून तो देशासाठी अहितकारक असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
पर्यावरण रक्षणाच्या लढ्यात भारतानं जागतिक नेतृत्व करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. हवेचा दर्जा दर्शवणारं नॅशनल एअर क्वालिटी इंडेक्सचं अनावरण पंतप्रधानांनी केलं. दिल्ली, मुंबईसह देशातल्या दहा प्रमुख शहरांमधल्या हवेच्या दर्जाविषयी माहिती मिळायला यामुळे मदत होणार आहे. जागतिक तापमानवाढीच्या दुष्परिणामांपासून जगाला वाचवण्यासाठी भारतानं नेतृत्व करायला हवं असं ते म्हणाले. नद्या प्रदूषित होऊ नयेत यासाठी कटिबद्ध राहावं असं आवाहन करताना गंगा नदी स्वच्छ करण्याच्या प्रक्रियेला गती देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. वस्तू आणि सेवा करासंबंधीचं घटना दुरुस्ती विधेयक अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात लोकसभेत मांडणार असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज दिली. ते आज नवी दिल्लीत भारतीय उद्योग महासंघाच्या राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. देशात कर प्रणालीत सुसूत्रीकरण आणण्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण सुधारणा असल्याचं ते म्हणाले. तसंच नवीन कंपनी कायद्याच्या अंमलबजावणीतल्या त्रुटी शोधण्यासाठी एका गटाची स्थापना केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या माझगाव डॉकनं निर्माण केलेल्या प्रकल्प पंचाहत्तर श्रेणीतल्या पहिल्या पाणबुडीचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते भारतीय नौदलाला हस्तांतरण करण्यात आलं. फ्रेंच तंत्रज्ञानावर आधारित या पाणबुडीची निर्मिती निर्धारित वेळेत पूर्ण झाल्याबद्दल माझगाव गोदीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं संरक्षण मंत्र्यांनी अभिनंदन केलं. आता माझगाव गोदीनं कौशल्य विकासासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नौदल प्रमुख ॲडमिरल आर के धोवन आदी मान्यवर उपस्थित होते. या पाणबुडीची निर्मिती ही मेक इन इंडियाच्या दृष्टीनं टाकलेलं महत्त्वपूर्ण असं पाऊल आहे. येत्या सप्टेंबरमध्ये कलवरीचं जलावतरण करण्यात येईल. स्कॉर्पियन गटातली ही पहिली पाणबुडी आहे. औरंगाबाद आणि नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा आणि शिवसेनेची युती झाली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज औरंगाबाद इथं ही घोषणा केली. भारतीय जनता पार्टीचा आज पस्तीसावा स्थापना दिवस आहे. जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि आपला देश विकसित आणि बलशाली व्हावा यासाठीही प्रयत्न करेल असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे दिलं आहे. पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह काही केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. राजकारण हे सेवा आणि विकास केंद्रीय असायला हवं असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात व्यक्त केलं. देशात ऐंशी ते नव्वद टक्के पक्ष घराणेशाहीशी निगडीत आहेत, मात्र भारतीय जनता पार्टी लोकशाही मानणारा पक्ष असल्याचं गडकरी म्हणाले.
मलेशियात सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज न्यूझीलंडनं भारतावर दोन विरुद्ध एक गोलनं मात केली. काल कोरियासारख्या बलाढ्य संघाला बरोबरीत रोखल्यावर भारत आज न्यूझीलंडवर वर्चस्व गाजवेल अशी अपेक्षा होती. मात्र न्यूझीलंडच्या आक्रमक खेळापुढे भारतीय संघाला संरक्षक पवित्रा घ्यावा लागला. यापुढच्या प्रत्येक सामन्यात भारताला चमकदार खेळ करून विजय मिळवावा लागणार आहे. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. गेल्या छत्तीस तासात कोकणाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ तर विदर्भाच्या काही भागात लक्षणीय घट झाली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान चोवीस, नागपूर चाळीस बावीस, पुणे सदतीस पंधरा, औरंगाबाद सदतीस वीस, नाशिक पस्तीस सोळा, कोल्हापूर सदतीस बावीस, रत्नागिरी तेहतीस बावीस, सोलापूर चाळीस तेवीस आणि अमरावती कमाल सदतीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सरकारच्या भूसंपादन अधिसूचनेवरून विधान परिषदेत प्रचंड गदारोळ, कामकाज वारंवार तहकूब. भूसंपादनासंदर्भात केंद्राच्या नव्या अध्यादेशानुसार राज्याला नवी अधिसूचना आणावी लागेल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत स्पष्टीकरण. मुंबईच्या विकासासाठी कालबद्ध कार्यक्रम, परवडणाऱ्या गृहनिर्माणावर नव्या धोरणात भर, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. राज्यातल्या सर्व विभागांचा समतोल विकास करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्याची वित्तमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. पर्यावरणाचं रक्षण करून देशाच्या विकासाला गती देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडची भारतावर दोन विरुद्ध एक गोलनं मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातल्या विविध समाज घटकांपर्यंत सामाजिक आर्थिक विकास पोहोचवण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग सातत्यानं कार्य करत आहे. या विभागाची कार्यपद्धती तसंच जनतेसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रम आणि योजनांविषयी अधिक माहिती देण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.